नमस्ते. मैत्रीबोधच्या परिवर्तनाच्या शाळेत आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. शब्दांमध्ये खूप ताकद असते. शब्दांमुळे आपली नाती तुटतात, चांगलीही होतात. आपल्याला हे माहीत आहे. आपल्या शब्दांमुळे काही लोक आपल्यापासून दूर जातात, काही लोक आपल्या जवळ येतात. आता शत्रू दूर जातात तर ठीक आहे, पण चांगली लोक, आपली लोक जेव्हा आपल्यापासून दूर जातात, मग तेव्हा आपल्याला अपयशापासून काहीही वाचवू शकत नाही. आपल्याला हे शिकायचं आहे की काय असं करू आपण की जेणेकरून लोक आपल्या जवळ येतील. म्हणजे प्रश्नांची उत्तरं कशी द्यावी. तुम्हाला कोणीही काही विचारलं, प्रश्न विचारला तर कसं आपण त्याचं उत्तर देऊ हे शिकण्याचा आपण आज प्रयत्न करणार आहोत. आजचं सूत्र आपल्याला काय सांगतंय ते आपण समजून घेऊ. उत्तरात आम्ही. म्हणजे असं कित्येकदा होतं की आपल्याला कोणी प्रश्न विचारतो आणि त्या प्रश्नाचं उत्तर नेहमी आपलं असं होतं की आपण आपल्याबद्दलच बोलत असतो. जसं तुम्हाला कोणीही व्यक्ती उत्तर देताना किंवा बोलताना सुद्धा आपल्याबद्दलच सारखं बोलत असतील तर तुम्हाला आवडत नाही ते. तसंच आपण सुद्धा जेव्हा उत्तर देतो तेव्हा आपण आपल्याबद्दल कमी बोलावं किंवा बोलूच नाही. असंच कधी विचारलं तुम्हाला, चल थोडं फिरायला जाऊया, pandharpur ला जाऊया, तर तुमचं उत्तर जर असं येत असेल की अरे मी जातच असतो प्रत्येक 2-3 महिन्यानंतर आणि तिकडे मला सगळे ओळखतात, तुला जायचं असेल मंदिरात लाईन लावून पुढे तर मला सांग, मी फोन करतो, तुझा नंबर लगेच लागेल, तिकडे हॉटेलची व्यवस्था मी करून देतो. मग आपण म्हणतो मग ठीक आहे, आपण कोल्हापूरला जाऊ देवीचं दर्शन घेण्यासाठी. मग तुमचं उत्तर पुन्हा, हो तिकडे मला सगळे ओळखतात, तू सांग मला काय करायचं, कसं करायचंय, तुमची गाडीची व्यवस्था करून देतो, राहण्याची व्यवस्था करून देतो. आता ह्याचं कसं होतंय की आपण आपल्याबद्दलच बोलत आहोत. मी हे करतो, मी ते करतो. तर कुठेतरी आपल्याला आपल्या संभाषणातून मी काढून घ्यावा लागेल आणि आम्ही म्हणजे आपण आपल्याबद्दल बोलावं लागेल. म्हणून उत्तरात आम्ही यावं, मी नसावा. तुमच्या उत्तराची शक्ती, ताकद आपोआपच वाढेल. लोक तुमच्या जवळ येतील, दूर जाणार नाहीत. तर उत्तरात आम्ही, शब्द हो कमी, म्हणजे शब्द हो, शब्द हो, होचा अर्थ काय आहे की तुमची उत्तरं किंवा तुमचा रिस्पॉन्स कसा असावा, सकारात्मक.
की पॉझिटिव्ह बोला तुम्ही. कित्येकदा असं होतं की तुम्हाला विचारतात तब्येत कशी आहे, 4-5 दिवस झाले, बाबा बरं वाटतंय का तुला? तर आपण उत्तर देताना असं म्हणतो की नाही अजून कंबर दुखते आहे आणि डोकं दुखतंय, पोट दुखतच आहे. डॉक्टरांनी सांगितलं कुठल्या एका मोठ्या हॉस्पिटलमध्ये जा, चांगल्या अजून एका डॉक्टरांना आपण दाखवू, स्पेशालिस्टला. म्हणजे असं झालं की तुम्ही तुमचं जे रडगाणं आहे ते चालू आहे. लोकांना ते आवडत नाही. तुम्ही असं सांगू शकता की पहिल्यापेक्षा तब्येत बरी आहे आणि डॉक्टरांनी सांगितलं मला कुठेतरी जाऊन एका चांगल्या हॉस्पिटलमध्ये किंवा एका मोठ्या डॉक्टरांना दाखवण्यासाठी त्यांनी मला सल्ला दिला. असं चालू शकतं. म्हणजे मगाशी जसं आपण म्हटलं की चल फिरायला येतोस का, तर आपण जायचं नसेल आपल्याला तर असं नाही उत्तर द्यावं की नाही मला नाही यायचं, मी व्यस्त आहे. उत्तर असं द्यावं की हो, मला येण्याची इच्छा आहे, पण मी व्यस्त आहे, थोडंसं कामाचा व्याप जास्त आहे, मला तिकडे त्याच्यामुळे मला येण्यासाठी सध्या तरी अवघड वाटतंय. तुम्ही जेव्हा सुरुवात पॉझिटिव्ह करता, सकारात्मक करता, मग तेव्हा त्याचा प्रभाव चांगला पडतो समोरच्या व्यक्तीवरती. म्हणून आपण उत्तर देताना नेहमी सुरुवातच सकारात्मक असावी. तर शब्द हो कमी, कमीचा अर्थ काय इथे, की शब्द कमी असावेत, म्हणजे स्पष्टीकरण देऊ नका. तुम्हाला जितकं विचारलं आहे तितकंच थोडक्यात उत्तर द्या. तुम्ही सवय असते की आपण खूप जास्त बोलत असतो. म्हणजे कुणाच्या घरी तुम्ही पोहोचलात तर इन्व्हाइट केलं तुम्हाला, तुम्ही जेवण वगैरे करून झालं आणि त्यांनी विचारलं तुम्हाला की आजचं जेवण कसं होतं, तर तुमचं उत्तर त्यावेळेस असं नसावं की मीठ जास्त पडलं किंवा मिरची जास्त होती त्याच्यामध्ये, की भात जास्त चांगला झाला नाही. म्हणजे असं की तांदूळ चांगले तुम्ही निवडून घ्या, क्वालिटी चांगली नाही आहे, तुम्ही त्या दुकानात नका जाऊ, तुम्ही ह्या दुकानात जा. आता ह्या स्पष्टीकरणाची अपेक्षा नव्हती. तुम्हाला ज्यांनी विचारलं त्यांना फक्त एक औपचारिकता असते की आपण विचारलं तुम्हाला की आजचं जेवण कसं वाटलं तुम्हाला, तर चांगलं वाटलं, कसं वाटलं, इतकंच उत्तर द्यायचं असतं. आपण जेव्हा स्पष्टीकरण देतो तेव्हा तिकडे लोकांचं लक्ष तुमच्यावरती नसतं, मग ते हळूच पुढे निघून जातं, बरं बाबा ठीक आहे. त्यांना वेळ नसतो की तुम्हाला अजून विचारावं की का तुम्ही इतकं बोलत आहात. ते तुम्हाला हळूहळू हळू निग्लेक्ट करतात, दुर्लक्ष करतात. तर आपल्याला काय करायचं आहे, जितकं विचारलं आहे तितकंच बोलायचं आहे. तर आजचं सूत्र आपल्याला काय शिकवतंय, उत्तरात आम्ही शब्द हो कमी. कधीही तुम्हाला प्रश्न विचारला तुमच्या मित्राने किंवा आसपासच्या लोकांनी, ऑफिसात सुद्धा, तुमची उत्तरं अशी असावीत. आम्ही, सकारात्मकता आणि कमी शब्द, स्पष्टीकरण नसावं. तुम्ही पाहाल तुमच्या जीवनात किती चांगला बदल घडून येतो फक्त उत्तराने.
एका योग्य उत्तराने. पुढच्या आठवड्यात आपण पुन्हा भेटू एक नवीन विचार घेऊन. आपल्या सगळ्यांचं कल्याण हो, आपल्या सगळ्यांचंच मंगल हो. नमस्ते.